जसे नेते तसे कार्यकर्ते. कोपरगावात कामापेक्षा अडथळ्यांची शर्यत जास्त आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा आणण्यापासून ते आजपर्यंत केवळ श्रेयासाठी पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले नाही. मात्र येत्या सात ऑक्टोबर रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या घरातील व्यक्ती, त्यांचे नातू सचिन साठे व तालुक्याचे amdarashutoshkale यांच्या हस्ते ह्या पुतळ्याचे लोकार्पण होणार होणार आहे. गौतम बँक येथे मंगळवारी एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी सांगितले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष कृष्णा आढाव, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, विरण बोरावके, स्वप्नील निखाडे, मंदार पहाडे यांच्यासह भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आणि कोपरगाव शहरामध्ये कामापेक्षा अडथळ्यांची शर्यत फार मोठी आहे आणि समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या विषयावर असंतोष आहे. म्हणून आम्ही घाईघाईमध्ये हा निर्णय घेतला. कुठले मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मिळाले नाही, पण प्रत्यक्ष अण्णाभाऊ साठेंच्या घरातलाच त्यांचा वंशज सचिन भाऊ त्यांनी यायचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. थोडी पार्श्वभूमी सांगतो की जे वारंवार राजकारण कोपरगाव शहरामध्ये विरोधाचं राजकारण करतात त्यांच्याच माजी नगराध्यक्ष सुरेखाताई राक्षे, सुरेखाच ना, यांच्या काळात सुद्धा हा पुतळा येऊ नये यासाठी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केला. नेते जसे तसेच कार्यकर्ते. आणि हे सगळं करत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं आयुष्य, त्यांचं साहित्य, त्यांचे विचार या विषयावर याचा गंधही नसलेले, पण केवळ आम्ही अण्णाभाऊसाठी प्रेमी आहोत. म्हणजे तुम्ही अण्णाभाऊसाठी प्रेमी जर आहात तर मग अण्णाभाऊ साठेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याला अनावरणाला तुम्ही विरोध का करता? आणि माझा आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझं सगळ्यांना आव्हान राहील, कोपरगाव शहरामधल्या सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या सात तारखेच्या आनंदोत्सवामध्ये सामील झालं पाहिजे.
आणि श्रेय श्रेय हा जो विषय आहे, मागे जेव्हा अण्णाभाऊ साठे प्रेमीमध्ये जी गटबाजी होती, मी नगराध्यक्ष असताना मी सगळे गट एकत्र केले, चार पाच वेळा बैठका घेतल्या की आपण आपल्या वादाचे विषय आपण बाजूला ठेवले पाहिजे. तर अजूनही काहींची राजकारणाची खुमखुमी जात नाही. तर माझं सर्वांना हात जोडून विनंती आहे, विशेषतः सातत्याने विरोधाचं राजकारण करणाऱ्यांना माझी विनंती राहील की आपला जो काही संघर्ष असेल, घोडा मैदान जवळ आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण एकमेकाशी आपण जाहीरपणे जनतेच्या साक्षीने बोलू, पण जर कुणी अण्णाभाऊ साठेंच्या या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला जर गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांना हा समाज माफ करणार नाही. जर नावावरून जर वाद होणार जर असतील तर मी नगराध्यक्ष जरी असलो तरी माझं नाव कोण शिलेवर टाकू नका, पण हा पुतळा येऊ दे आणि त्याचं अनावरण होऊ दे. तर आपल्या प्रयत्नाला हे जे मोठे मंडळी आहेत, नेते मंडळी, ते आणावेत असं अनेकांचा मानस होता, पण राजकीय धावपळीमध्ये त्यांना वेळ मिळाला नाही. पण दुग्ध शर्करा योग आपल्याला अण्णाभाऊ साठेंच्याच घरामधील व्यक्ती आपल्याला अनावरण सोहळ्यासाठी मिळालेली मिळालेली आहे. सात तारखेला सकाळी दहा वाजता श्री सचिन भाऊ साठे यांच्या शुभ हस्ते व आपल्या तालुक्याचे amdarashutosh दादा काळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार आहे. तर मी सर्व कोपरगाववासियांना विनंती करतो की ज्या अण्णाभाऊ साठेंनी आपलं संपूर्ण आयुष्य या समाजासाठी व्यतीत केलं, त्यांचं साहित्य लंडनपर्यंत त्यांचा या साहित्याचा अभ्यास चालू आहे, पण आपल्यापैकी किती जणांना अभ्यास आहे की ज्या अण्णाभाऊंनी एवढं मोठं साहित्य भांडार उभं केलं, कदाचित आपल्यापैकी काहींना माहीत नसेल, अण्णाभाऊ साठेंचा भूक बळी गेलेला आहे.
तर एवढी महान व्यक्ती, त्या व्यक्तीच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणामध्ये कुठलाही वाद करणं म्हणजे आपण अण्णाभाऊंच्या पायाजवळही उभं राहण्याच्या पात्रतेत नाही असं सिद्ध करण्यासाठी होईल. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की सात तारखेच्या सोहळ्याला सर्वजण उपस्थित राहा. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी महायुतीच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.